नमस्कार माझे आदिवासी मित्रांनो, अ, नुकताच आपण अतिशय सुंदर असा आदिवासी दिन आ- अगदी जल्लोषात साजरा केला. हा, काही काही ठिकाणी ते एवढा ते विद्रूप स्वरूप आलं ते आदिवासी दिनालं, म्हणजे काय साजराच करू नये बुवा असा. हा, काही काही ठिकाणी मात्र आत इतका सुंदर आदिवासी दिन साजरा करण्यात आला. आता आमच्या पेठ तालुक्यातील अ, थोर क्रांतिकारक देवाजी राऊत यांचं जे स्मारक आहे उंबरपाडा येथे अतिशय सुंदर कार्यक्रम केला. तिथं अ, आदरणीय उपसभापती महेश टोपले साहेबांनी जवळजवळ दीडशे कलावंतांना पुरस्कार देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. हा खरी आदिवासी दिन. मित्रांनो, मलाही आमंत्रण होता दोन्ही ठिकाणी गेलो, पण मला बोलून नाही दिला. हे नाचणारे आहे. हा, एव- इतकं बेधुंद झालं तर एक शब्द बोलून दिला नाही. खरं तर विचारमंथनाची गरज होती अशा वेळेस. मला तिथं काय सांगायचा होता फक्त का आप- आपला बुवा हक्कासाठी आपला आदिवासी बांधव पेसा भरतीसाठी पेसाच्या हक्कासाठी उपोषणाला बसले नाशिकला. अं? पण ते दिवशी कोणाचीही पावला तिकडं वळली नाही. इकडं काय नाचतील ते नाचलं, पण तिकडं बुवा जाऊ जरा सपोर्ट करू, कोणीच गेला नाही. मित्र हो, आपल्या हक्कासाठी ते बांधव किती दिवसापासून उपोषणाला बसले. तर ते एक कविता मी आता ते सगळ्या विषयी कवितेद्वारे तुम्हाला सादर करतो. हा यंदाचा आपण आदिवासी दिन कसा साजरा केला ऐका. मद्यधुंद बेधुंद होऊन आदिवासी दिन साजरा करत होती. मद्यधुंद बेधुंद होऊन आदिवासी दिन साजरा करत होती. काहींची पोरं नाचत होती तर काहींची उपोषण करत होती. काहींची पोरं नाचत होती तर काहींची उपोषण करत होती. पेसा उपोषणकर्त्यांपर्यंत कोणतीही रॅली गेली नाही. पेसा उपोषण कर पेसा उपोषणकर्त्यापर्यंत कोणतीही रॅली गेली नाही. शासनाने तर नाही घेतली, पण आपणही दखल घेतली नाही. शासनाने तर नाही घेतली, पण आपणही दखल घेतली नाही. उपोषणकर्ती झुरत होती आपल्या न्याय हक्कासाठी. उपोषणकर्ती झुरत होती, इकडे नाचणारी गुत्त्यात शिरत होती. काहींची पोरं नाचत होती तर काहींची उपोषण करत होती. काहींची पोरं नाचत होती तर काहींची उपोषण करत होती. मोठमोठे स्टेज सजवून नाचण्याचे इव्हेंट घेण्यात आले. मोठमोठे स्टेज सजवून नाचण्याचे इव्हेंट घेण्यात आले. हार तुऱ्यांनी मान्यवरांचे स्वागत सत्कार करण्यात आले. हार तुऱ्यांनी मान्यवरांचे स्वागत सत्कार करण्यात आले. त्यावेळी खरं तर विचार मंथनाची गरज होती. त्यावेळी खरं तर विचार मंथनाची गरज होती, पण काहींची पोरं नाचत होती तर काहींची उपोषण करत होती. काहींची पोरं नाचत होती तर काहींची उपोषण करत होती. ज्यांना नोकऱ्या मिळाल्या आहेत चिंता त्यांना कसली आहे. ज्यांना नोकऱ्या मिळाल्या आहेत त्या चिंता त्यांना कसली आहे. गरिबांची लेकरं मात्र उपोषणाला बसले आहेत. गरिबांची लेकरं मात्र उपोषणाला बसले आहेत. कोणीतरी आधार देईल म्हणून उपाशी पोटी मरत होती. कोणीतरी आधार देईल म्हणून उपाशी पोटी मरत होती. काहींची पोरं नाचत होती तर काहींची उपोषण करत होती. काहींची पोरं नाचत होती तर काहींची उपोषण करत होती. प्रत्येक दिनाला प्रत्येक सणाला आपल्याला नाग नाचवलं जात आहे.
प्रत्येक दिनाला, प्रत्येक सणाला आपल्याला नाचवलं जात आहे. भरती सोडून आरक्षण सोडून, भरती सोडून आरक्षण काढून आपल्याला नागवलं जात आहे. प्रत्येक दिनाला, प्रत्येक सणाला आपल्याला नाचवलं जात आहे. भरती सोडून आरक्षण काढून आपल्याला नागवलं जात आहे. नाच गाण्यापेक्षा सर्वांच्या एकजुटीची गरज होती. त्या दिवशी तरी आदिवासी दिनाला सगळे मिळून जर आपण तिथे गेलो असतो, चक्काजाम केला असता तर कदाचित फरक पडला असता. नाच गाण्यापेक्षा सर्वांच्या एकजुटीची गरज होती. काहींची पोरं नाचत होती तर काहींची उपोषण करत होती, काहींची पोरं नाचत होती तर काहींची उपोषण करत होती. आता मित्रांनो, साऱ्यांना आता एक होऊन चक्काजाम करावा लागेल. साऱ्यांना आता एक होऊन चक्काजाम करावा लागेल. थंड पडलेल्या नाड झालेल्या सरकारला घाम फोडावा लागेल. थंड पडलेल्या नाड झालेल्या सरकारला घाम फोडावा लागेल. काही मुलं आता एजबार होतील. एजबार होण्याची टांगती तलवार मानेवर आमच्या फिरत होती. एजबार होण्याची टांगती तलवार मानेवर आमच्या फिरत होती. काहींची पोरं नाचत होती तर काहींची उपोषण करत होती. काहींची पोरं नाचत होती तर काहींची उपोषण करत होती. मित्रांनो, हा पेसा भरतीचा हा हा, हा लढा आपल्यासाठी नाही असं समजू नका. हा सगळ्यांसाठी आहे, आपल्या पोराबाळांसाठी आहे. म्हणून सगळ्यांनी उपोषण जे चालू आहे तिथं भरपूर पाठिंबा द्या आणि आपला न्याय आपल्या पदरात पाडून घ्या. तोच खरा तुमचा आदिवासी दिन. जय आदिवासी.